आज आपण आलेलो आहे मुदगल हा किल्ला पाहण्यासाठी. इथे पाहू शकतो, इथे शंकराची अशी मूर्ती आहे.
समोर तटबंदी. पण आता शेवटच्या भागात जाऊ. आता एकदम अंतिम भागात आलो आपण. पाठीमागच्या बाजूसुद्धा आपणाला असे छोटे मोठे बुरुज पाहायला भेटतात. किल्ल्याची आपण ही खंदकाची बाजू आणि दुहेरी तटबंदी.
मुदगल जर किल्ला तुम्हाला पाहायचा असेल तर माझ्या मागं बघा.
ही फक्त खंदक आणि दुहेरी तटबंदीची वास्तू आहे, जागा आहे. या ठिकाणी एक नॅचरल केव्ज पाहायला भेटते आपल्याला. ठिकाणचे जर दगड पाहिले तर असं आपल्याला वाटतं की जणू काही हे दगड एकमेकावर ठेवलेले आहेत आपण. आणि तीन बुरुज सहज पाहायला भेटतात.
किल्ल्याचे मुख्य आकर्षण म्हणले तर हा पाहू शकतो, हा बुरुज आहे, सगळ्यात मोठा हा बुरुज आहे.
समोर सुद्धा तटबंदी आहे. पाठीमागचा भाग हनुमान राहायचं आपण इथं. ही तटबंदीची बाजू आहे पूर्ण. पॉईंटवर जाऊ आपण आता या मंदिराच्या शिला. सर्वोच्च भागात आलोय आपण आता. खालील भागाचा विचार केला तर ते पहा तटबंदी पूर्ण. ह्या बाजूला थोडी झाडी आहे, तिथे एक बुरुज येतो. तशीच पूर्ण ही अशी तटबंदी महादरवाजा तिथे आहे. या बाजूची आता वास्तूमध्ये आपण पोचत आहे. या बाजूला एक कट्टा दिसतो इथं असा. गडावरची उंच वास्तू आहे.
जे आकर्षण वाटत होतं तिथे पाहू शकतो काय आहे, मधमाशाचा आगेमावळा आहे.
मुदगल किल्ला आपण आता पूर्ण पाहिला. हा महत्त्वाचा बुरुज आहे.
इथे पाहू शकतो दगडात एक सर्कल कोरलेला आहे.
आपण ज्या मार्गे आलो त्या मार्गे गड उतरण्यास सुरुवात करू. रायाचं मंदिर इथे एक सुरुवातीला लागतं आपणाला. या ठिकाणी एक शिलालेख पाहायला भेटतो आपणाला. हा शिलालेख आहे, एक तर जुना शिलालेख आहे गडावरचा. हा आपण दुसरा दरवाजा पाहू शकतो. महाद्वार दरवाजावर कोरीवकाम केलेलं शिलालेख पाहायला भेटत आहे इथं असा.
नमस्कार आणि शिवसकाळ. आज आपण आलेलो आहे मुदगल हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो लिंगसगुरु या तालुक्यात व रायचूर जिल्ह्यात व राज्य कर्नाटक, गाव मुदगळच. व मुदगल जर किल्ला तुम्हाला पाहायचा असेल तर माझ्या मागं बघा.
ही फक्त खंदक आणि दुहेरी तटबंदीची वास्तू आहे, जागा आहे. खंदक वगैरे बुरुज आहेत. आणि जर किल्ला पाहायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण अप्रतिम आणि कर्नाटक राज्यातील सुंदर देखणा किल्ला आज आपण पाहणार आहोत.
किल्ल्याचे मुख्य आकर्षण म्हणले तर हा पाहू शकतो, हा बुरुज आहे. सगळ्यात मोठा हा बुरुज आहे, सगळ्यात विस्तारामध्ये मोठा असणारा, खूपच सुंदर आहे.
मुदगल किल्ल्याची ही खंदकाच्या बाजूची तटबंदी बुरुज पाहू शकतोय. अप्रतिम किल्ला आहे. गिरिदुर्ग आणि भुईकोट प्रकारातील हा किल्ला आहे. पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करणार आहे आपण आज. चला पाहू किल्ले मुदगल. रायचूरमधील मुदगल किल्ला हा या प्रदेशाच्या समृद्ध ऐतिहासिक वारसाचा पुरावा आहे. हा भव्य किल्ला शतकानुशतके इतिहासाचा मूक साक्षीदार म्हणून उभा आहे. दक्षिण भारताच्या शांत भूतकाळात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारा आहे. किल्ल्याचा इतिहास अनेक शतकापासून आहे. त्याच्या सुरुवातीच्या नोंदी चौदाव्या शतकातील आहेत, जेव्हा ते बहामनी सल्तनतने बांधले होते. कालांतराने ते विजयनगरचे साम्राज्य याच्या आधिपत्याखाली आले व नंतर विजापूरच्या आदिलशाहीमध्ये ताब्यात गेला. गडाने अनेक लढाया आणि बदलणारे शासक पाहिले आहेत. हा महादरवाजा आहे व त्याच्या बाजूला या ठिकाणी एक शिल्प आहे आणि इथं हनुमानरायाचं हनुमानरायाची मूर्ती. ही अशी किल्ल्याची तटबंदी पाहू शकतो खंदकाच्या बाजूची.
इथे पाहू शकतो, इथे शंकराची अशी मूर्ती आहे, खाली एक मूर्ती आहे व इथे हनुमानाची मूर्ती आहे.
किल्ल्याची वास्तुकला ही भूतकाळातील कारागिरीचे कौशल्य आणि कारागिरीची साक्ष देते. किल्ल्याचे प्रवेशद्वार दिल्ली गेट म्हणून ओळखले जाते आणि भव्य रचना आहे त्याची. हे प्रवेशद्वार पर्यटकांना बुरुज आणि टिहाळणी बुरुजांनी वेढलेल्या एका विशाल अंगणात घेऊन जाते. भिंती आणि खांबांवरील कोरीवकाम आणि शिलालेखांमधील तपशिलांकडे लक्ष देणे आश्चर्यकारक आहे. किल्ल्याच्या मांडणीत अनेक केंद्रित भिंती आहेत. मुदगल किल्ल्यावर आपण आता निघत आहे. पूर्ण घसारा आहे, सावध चढायचं आहे वरती. असं बघा बुरुजावर पाच मिनिटात आपण गाडी लावून या अशा त्या ठिकाणी महादरवाजा आहे व अशा गलीतून इथं गाडी लावून आपण चाल चाल केली आहे. तटबंदी आहे, पूर्ण बुरुज आहेत असे त्या लांबपर्यंत अगदी आपल्याला पाहायला भेटतात.
व अशा ह्या घसाऱ्याच्या रस्त्यातून आपल्याला आता वर जायचं आहे. या ठिकाणी असे मोठमोठे दगड आणि थोडी नॅचरल गुहा पाहायला भेटतात. खाली मुदगल गाव, समोर तटबंदी, याही बाजूला असे मोठमोठे दगड एकमेकावर ठेवलेले पाहायला भेटतात आपल्याला. गडावर आल्यानंतर आपणाला ह्या अशा दगड सगळीकडं मोठमोठ्या पाहायला भेटतात. आता आपण शेवटच्या बाजूला जाऊ आणि त्या बाजूने किल्ला पाहून विरुद्ध बाजूला जाऊ, त्याही बाजूला पाहून घेऊ किल्ला. खूप मोठा किल्ला आहे हा, अवशेष संपन्न किल्ला आहे. पण आता शेवटच्या भागात जाऊ. हे खूपच वेगळ्या पद्धतीचे मोठमोठे दगड इथं आहेत, जणू एकमेकावर असे ठेवल्यागत वाटतात. आता एकदम अंतिम भागात आलो आपण. या साईडला शेवटचा बुरुज आहे. इथं अशा छोट्या मोठ्या गुहा आहेत. पाठीमागच्या बाजूसुद्धा आपणाला हे असे छोटे मोठे बुरुज पाहायला भेटतात. खाली खंदक आहे हा पूर्ण किल्ल्याला. किल्ल्याची आपण ही खंदकाची बाजू आणि दुहेरी तटबंदी, आतील बाजूस मोठमोठे बुरुज, बाहेरच्या बाजूसुद्धा बुरुज, असा हा किल्ला आपला मुदगल. या ठिकाणी एक नॅचरल केव्ज पाहायला भेटते आपणाला, किंवा खालच्या बुरुजांकडे जाण्यासाठी मार्ग असावा. चल, ही तटबंदी पूर्ण पाहायला भेटते आपल्याला. आता आपण या बाजूनं पाहिले व आता याच्या विरुद्ध बाजूने पाहून मुख्य जी वास्तू ती पाहायला जाऊ. ठिकाणचे जर दगड पाहिले तर असं आपणाला वाटतं की जणू काही हे दगड एकमेकावर ठेवलेले आहेत आपण. इतकी याची रचना तंतोतंत पाहायला भेटते.
बाजूला एक समोर बुरुज दिसतोय आपणाला, तसेच पाठीमागची बाजू पूर्ण. या ठिकाणावरून जर पाहिलं तर एक, दोन आणि तीन बुरुज सहज पाहायला भेटतात. तसेच समोरच्या बाजूसुद्धा बुरुज आहे, त्या ठिकाणी बुरुज आहे समोर ही अशी आणि तिथे एक हा
हा बुरुज एक, दोन, तो तीन, एक चार, पाच, हा एक सहा, हा एक. किल्ल्याचे मुख्य आकर्षण म्हणले तर हा पाहू शकतो, हा बुरुज आहे. सगळ्यात मोठा हा बुरुज आहे, सगळ्यात विस्तारामध्ये मोठा असणारा, खूपच सुंदर आहे. व हा या मुदगल किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे गावात असं वाटतं की हा भुईकोट किल्ला आहे. इतके सगळे अवशेष आहेत, जमिनीवर पण खूप आहेत व या पे यावर डोंगरावर पण खूप आहेत. खाली वेस आहे आपली, दोन तीन महादरवाजे आहेत, अवशेष पण खूप आहे, शिल्प शिलालेख हे सगळे खूप आहेत. व या साईडला वर आल्यानंतर पण वर तर पूर्ण खजानाच आहे. स सात ते आठ बुरुज आहेत व अशी तटबंदी आहे पूर्ण किल्ल्याला वेढलेली बाजूनं. व साईडला आपल्याला हनुमानाचे शिल्प, माकडाचे शिल्प व शिवजींचे शिल्प हे दिसून येते. या साईडला इथे आपल्याला बुरुज दिसून येतो. ही वेगळ्याच पद्धतीचा बुरुज आहे. म्हणजे असे जे दगड पडलेले आहेत त्या दगडांवर दोन बुरुज एका साईडला बनवलेले आहेत, पाहू शकतो.
या भागात आपण आता आलोय. बघू वर जाण्याचा मार्ग कुठून आहे ते. त्या ठिकाणी तर मार्ग दिसत नाही आता, इकडून जाऊन बघून येऊ एकदा. पाठीमागील बाजूस आल्यानंतर समोर एक बुरुज आहे, तो तिथं तटबंदी. आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे, परंतु जागा काही भेटत नाही आपल्याला अजूनपर्यंत. समोरसुद्धा तटबंदी आहे, या वाटेने बघू आपण जाऊन येऊ. आपल्याला त्या या ठिकाणी जायचं आहे, मुख्य ठिकाणी, परंतु रस्ता अजूनपर्यंत काही सापडला नाही आपल्याला. या बाजूने का बघू, इथं थोडंसं वाटतंय आपल्याला रस्ता आहे म्हणून, बहुतेक आहे. चला या रस्त्यावर जाऊ आपण. शेवटी फायनली आपल्याला रस्ता भेटून गेला.
रस्त्याने आपण इथे पोचून जातो. समोर बाजू तलावसुद्धा दिसतोय. पाठीमागचा भाग पूर्ण वळसा मारून या ठिकाणी यावं लागतं आपणाला. वर आल्यानंतर आपणाला इथे हनुमानरायाचे शिल्प पाहायला भेटते. हनुमानरायाचे आपण इथं शिल्पापाशी पोचून गेलो. हे शिल्प हनुमानरायाचे जरूर पाहायला आल्यावर इथं. ही तटबंदीची बाजू आहे पूर्ण. आपण या झाडीतून पूर्ण वर जाऊन पाठीमागच्या बाजूने आलो होतो इथं. हा बुरुज आहे, मोठा बुरुज. ही एक वास्तू इकडं समोर एक आहे. पॉईंटवर जाऊ आपण आता. वाट आहे जायला, जाऊ शकतो आपण. टॉप ऑफ फोर्ट. हे बघा, इथं मंदिर होतं पूर्वी. या मंदिराच्या शिला किल्ला पूर्ण दिसतो इथून. ही एक वास्तू आहे आणि हे मंदिर असणार त्याकडे. इथं सर्वोच्च भागात आलोय आपण आता. पाठीमागे एक वास्तू आहे ही. हे समोर समोर इथं मंदिर असणार पूर्वी. खालील भागात विचार केला तर ते पहा तटबंदी पूर्ण. ह्या बाजूला थोडी झाडी आहे, तिथे एक बुरुज येतो. तशीच पूर्ण ही अशी तटबंदी महादरवाजा तिथं आहे. आणि ह्या वास्तू पूर्ण किल्ल्यावरच्या हा असा एक मोठा असा बुरुज, हा बी खूप मोठा आहे. आणि तो एक बुरुज समोर महत्त्वपूर्ण आहे. ही एक वास्तू महत्त्वपूर्ण. मुदगल किल्ला डन. अप्रतिम किल्ला आहे, नक्की केला पाहिजेत. बुरुजाच्या पाठीमागील बाजूस एक आपल्याला गुहा पाहायला भेटते. अशी नॅचरल गुहा आहे किंवा पाण्याचं टाक आहे. हे बघा इथं पाणी परंतु सध्या नाही याच्यात.
या बाजूच्या आता वास्तूमध्ये आपण पोचत आहे. हे बघा, ही अशी वास्तू आहे, खालून दिसते आपणाला. सर्वोच्च भागात असणाऱ्या किल्ल्याच्या किल्ल्याच्या पाठीमागे लांबपर्यंत एक बुरुज आहे, तोही पाहायला भेटतो. इथून वर जायला सुद्धा मार्ग आहे. तो बुरुज पाहून पुन्हा जात असताना आपणाला या बाजूचा हा बुरुज पाहायला भेटतो. सुंदर बुरुज आहे हा सुद्धा. समोरचा तटबंदी आहे. हा एक तलाव असावा त्या काळी. या बाजूला एक कट्टा दिसतो इथं, असा रूम वगैरे असावा त्या काळी. असं आपण आता त्या झाडीतून न जाता या कडेच्या रस्त्याने चाललो आहे वरती. गडावरची उंच वास्तू आहे, त्या ठिकाणावरून सर्व आपणाला पाहायला भेटतं. परंतु समोर आग्या मोहोळ आहे, त्याच्यामुळं आपण गडावर जाण्याची रिस्क घेणार नाही. या ठिकाणावरूनच आपण परतीचा मार्ग धरत आहोत. समोर पाहू शकतो आपण
जे आकर्षण वाटत होतं तिथे पाहू शकतो काय आहे, मधमाशाचा आगेमावळा आहे व बुरुज पण पाहू शकतो. इथे खूप सुंदर असे बुरुज आहेत, पण ज्या सीड्या आहेत नेमकी त्याच्यावर तिथं आगेमावळा आहे. तर पुन्हा जेव्हा येऊ पावसाळ्यात तेव्हा येण्याचं तेव्हा पाहूया.
मुदगल किल्ला आपण आता पूर्ण पाहिला व मुदगल किल्ला पाहून झाल्यानंतर आपण आता हा महत्त्वाचा बुरुज आहे, परंतु जाता येत नाही आपणाला. ठीक आहे, काय हरकत नाही. परंतु ती जी वास्तू आहे ती सुद्धा महत्त्वपूर्ण वास्तू आहे, ती आपण पाहिली. आणि ही वास्तू पाहून झाल्यानंतर आपण आता गड उतरण्यास सुरुवात करत आहोत आणि गावातील जो भुईकोटातील वास्तू आहे त्या पाहू जाऊन आपण आता.
इथे पाहू शकतो दगडात एक सर्कल कोरलेला आहे. मे बी हा त्या काळातला कुठला गेम असू शकतो किंवा चुन्याच्या घाण्यासारखा वापर होऊ शकतो याचा.
चला, आपण ज्या मार्गे आलो त्या मार्गे गड उतरण्यास सुरुवात करू.
हो, तिकडून
मुदगल किल्ल्यावर जात असताना आपणाला या ठिकाणी एक मंदिर आहे व समोर एक देवीचं मंदिर, इथं आपणाला हनुमान रायाचं मंदिर पाहायला भेटतं. हनुमान रायाचं मंदिर इथे एक सुरुवातीला लागतं आपणाला. तिथं सुंदर नक्षीकाम इथं आहे. दरवाजे व अप्रतिम दरवाजे. या ठिकाणी एक शिलालेख पाहायला भेटतो आपणाला असा. आणि हा शिलालेख आहे. हा पूर्ण हा आणि हे अशी तटबंदी. एक तर जुना शिलालेख आहे, त्याच्यावर इथं व्यवस्थित असं केलेलं पाहायला भेटत आहे. आणि या बाजूला शिलालेख नाही, समोरच्या बाजूला शिलालेख आहे. गडावरचा हा आपण दुसरा दरवाजा पाहू शकतो, महादरवाजा. पूर्णतः सुंदर आणि मजबूत आजी असणारा हा महादरवाजा आहे. दरवाजावर कोरीवकाम केलेलं शिलालेख पाहायला भेटत आहे इथं असा दरवाजावर. हे बघा.
किल्ल्याची वास्तुशैली वैशिष्ट्य त्या काळातील शासकांच्या लष्करी पराक्रमाची आणि धोरणात्मक विचारसरणीची झलक देतात. त्याच्या स्थापत्यशास्त्रीय महत्त्व व्यतिरिक्त मुदगल किल्ला सांस्कृतिक आणि ऐतिहासिक कलाकृतींचे भांडार देखील आहे. किल्ल्याच्या संग्रहालयात शिल्पे, शिलालेख, नाणी आणि मातीची भांडी यासारख्या विविध कलाकृतींचा संग्रह आहे, जो या प्रदेशात राहणाऱ्या लोकांच्या जीवनावर आणि काळावर प्रकाश टाकतो. पर्यटक किल्ल्याच्या भिंतींना सजवणाऱ्या गुंतागुंतीच्या भित्तिचित्रांचा देखील शोध घेऊ शकतात. ते भूतकाळातील काळाच्या आणि भिंतीच्या मध्ये राहणाऱ्या आणि लढलेल्या लोकांच्या कथा सांगतात. या भिंतींवरील शिलालेख मौल्यवान ऐतिहासिक माहिती प्रदान करतात, जी आपल्याला त्या काळातील राजकीय आणि सामाजिक गतिशीलता समजून घेण्यास मदत करते. आजूबाजूचा जर परिसर आपणाला पाहायचा असेल तर जवळ आपणाला गुंडे गाव आहे. त्या गावामध्ये रामायणातील उल्लेख केलेले पौराणिक किष्किंधा मानले जाते. हे गाव प्राचीन मंदिरे आणि दगड आणि गुहांनी भरलेले आहे, जे या प्रदेशाच्या एकूण ऐतिहासिक समृद्धीत भर घालते.
आणि आता आपण आलो आहे पाठीमागच्या या भव्यदिव्य प्रवेशद्वारावर. आपण गडावर दोन्ही बाजूनी जाऊ शकतो. प्रथम जो आपण आत एंट्री केली ती जागा आणि ही पाठीमागील असे दोन दोन्ही बाजूला आणि समान असे दरवाजे आणि या तटबंदी महादरवाजे आहेत. असे या ऐतिहासिक किल्ल्याला आज आपण भेट दिली. पूर्ण किल्ल्याचा आपण अभ्यास केला. या महत्त्वपूर्ण किल्ल्यावर आपण आता ही वास्तू पाहत आहे.